आणि सिद्धांत भाऊ आपल्या संघासाठी काय करते? अरे उत्तुंग असा षटकार, सिद्धांत भाऊंच्या बॅट मधून हा निघालेला उत्तुंग असा षटकार. थोडं बाचाबाची झाली, पाहूया. थोडी दोन घे, तीन घे, चार धाव, चार धाव. आणि हे बघा पब्लिक आपला रानवड्याचा धावत आलेला आहे, फायनल मारलेली आहे. तुषार भाऊंचा हा दुसरा बॉल आणि हा उत्तुंग असा हे कॅच आणि मयूर यांनी कॅच घेतलेली आहे. आणि हा फायनलचा राऊंड चालू आहे, रानवडे वर्सेस मांजरोणे. निखिल भाऊ अंपायर आलेत आणि फायनलचा राऊंड चालू आहे. तुषार भाऊ ओव्हर टाकत आहेत, 3 बॉल झालेले आहेत. तुषार भाऊ आता आपल्या संघासाठी काय करत आहेत ते पाहूया आपण. आणि तुषार भाऊंचं हे पुढचं बॉल आणि डॉट बॉलच्या स्वरूपामध्ये तुषार भाऊने बॉलिंग टाकलेली आहे.
त्यांना काही समजलं नाही. निर्धाव चेंडू
निर्धाव असा चेंडू तुषार भाऊनी आपल्या संघासाठी टाकलेला आहे.
आपल्या वापर करताना तुषार तांगलेकर.
बॉलिंग बॉलिंग,
संख्या 1 बाद
पुन्हा एकदा तुषार भाऊ आपल्या
तुषार यांचा लेफ्ट साईडला चकवलेला चेंडू, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात दुसरी धाव सुद्धा पूर्ण केले आणि या ठिकाणी 2 धावावरच त्यांना समाधान मानावं लागेल.
Fielding fielding,
धावसंख्येनंतर संघाची वाढती धावसंख्या 6 धावा, 1 गडी बाद 6 धावा. शेवटचा चेंडू असेल तुषार याचा अतिशय आणि हा
उत्तुंग असा षटकार तुषार भाऊंना षटकार गेलेला आहे.
6 या धावसंख्येने मांजरोणे संघाची वाढती धावसंख्या 12 धावा.
आणि अशा प्रकारे मांजरोणची वाढती धावसंख्या ही 12 झालेली आहे. आणि आता आपल्या रानवडे संघाची दुसरी ओव्हर चालू होत आहे, ती संदेश भाऊच्या स्वरूपामध्ये. आता संदेश भाऊ आपल्या टीमसाठी काय करतायत ते पाहूया. आणि आता फिल्डिंग वापस सज्ज झालेले आहे. आणि हे आपलं प्रेक्षक फायनल
कृपया मैदानामध्ये
पाहण्यासाठी इकडे आले आहेत. हे पहा,
वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून दुसरं षटक घेऊन आलेले रानवडे संघाचे गोलंदाज संदेश.
संदेश भाऊ आपल्या संघासाठी पहिला बॉल टाकत आहेत आणि हा डॉटच्या स्वरूपामध्ये
संघासाठी काय आणि काही स्क्वेअर चेंडू.
छान बॉल नाही, परंतु अतिरिक्त
धावसंख्येमध्ये एक धावा. संघाची वाढती धावसंख्या
धाव वाईटच्या स्वरूपामध्ये
13 धावा.
13 धावा झाल्या आहेत, 13 धावा.
संदेश यांचा पुढील चेंडू कैफसाठी. एक नावाजलेले स्टार फलंदाज मांजरणे संघाचे आणि पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू. थोडस खराब गोलंदाजी म्हणावी लागेल संदेशांची. मागच्या सामन्यात उत्तम अशी गोलंदाजी केली होती संदेशाने, परंतु फायनलच्या सामन्यात त्यांना त्याप्रमाणे गोलंदाजी करायला जमत नाही. पुढील चेंडू संदेशांच्या कैफसाठी आणि हा सुंदर असा चटवलेला लेग साईडच्या
पुन्हा एकदा षटकार संदेश भाऊंना.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
आणि विजयामध्ये मोलाचा वाटा उचलला होता तो कैफ याने. संदेशाचा पुढील चेंडू कैफसाठी आणि पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू. संघाची संघात एक धावा. संघाची वाढती धावसंख्या एक गडी बाद 21 धावा. पुढील चेंडू संदेश याचा कैफसाठी. पाहूया संदेश आपल्या संघासाठी काय कामगिरी करतात. आणि पुन्हा एकदा लेफ्ट साईडला चढवला चेंडू आणि या ठिकाणी धावची चालक तो कैफ. सुरेख असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल तो सिद्धांत पाटील याच्याकडून.
आणि सिद्धांत भाऊनी छान अशी फिल्डिंग करून एक विकेट घेतलेला आहे.
आणि मांजरोली संघाला कैफच्या स्वरूपात दुसरा धक्का लागला.
वेल फील्ड सिद्धांत भाऊ.
बॉलर काढण्यासाठी आलेले नवीन फलंदाज
आणि पहा इकडे पब्लिक फायनलचा आनंद घेत आहेत.
नौमान. संघाची वाढती धावसंख्या 21 धावा.
आणि माजरूंची वाढती धावसंख्या 21 झालेली आहे.
दोन गडी बाद 21 धावा. पुढील चेंडू संदेश याचा आतिफसाठी. पाहूया आतिफ आपल्या संघासाठी काय कामगिरी करतात. 10-12 धावांमध्ये संदेश.
Bowling bowling.
हा सुद्धा चेंडू आतिफ यांना काहीच समजलं नाही. निर्धाव चेंडू संदेशाने. संघाच्या धावसंख्येत कोणत्याच प्रकारचा बदल नाही. संघाची वाढ धावसंख्या 21 धावा. पुढील चेंडू संदेश याचा. पाहूया आतिफसाठी आणि उंच असा चिकटवलेला चेंडू या ठिकाणी स्ट्राईक झाले. झेलबाद झाला तो आतिफ.
सुंदर असे क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते रानवडे संघाकडून या ठिकाणी.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला.
संघांची धावसंख्या 21 झालेली आहे आणि 2 बॉल बाकी आहेत संदेश भाऊंचे.
मांजर्णे संघाची
आता संदेश भाऊ आपल्या संघासाठी काय करत आहेत यात आपण पाहूया.
3 गडी बाद 21 धावा. पुढील चेंडू संदेश याचा अमितसाठी पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
संदेश भाऊंचं पुढील चेंडू आता पाहूया आणि अरे पुन्हा एकदा अवांतर धाव वाईटच्या स्वरूपामध्ये.
आणि पुन्हा एकदा
पुन्हा एकदा नवीन चेंडू आणि पुन्हा डॉटच्या स्वरूपामध्ये संदेश भाऊने हा चांगला बॉल टाकलेला आहे.
निर्धाव निवडले संदेशाने आणि बाबा हा शेवटचा चेंडू असेल.
आणि आता हा शेवटचा चेंडू
संघाची धावसंख्या होती 22 धावा. शेवटचा चेंडू
आणि संघाची धावसंख्या आहे 22 झालेली आहे. आणि हा शेवटचा चेंडू संदेश भाऊ यांचं पाहूया आपल्या संघासाठी पुन्हा एकदा सज्ज झालेले आहेत आणि कशा प्रकारे बॉलिंग टाकत आहेत ते आता पाहूया. आणि हे मारलेलं आहे
चटवलं गेलं, एक धाव मिळवलं गेले
आणि एक धाव पूर्ण झाली आहे आणि दुसरा चेंडू
या ठिकाणी दोन धावा सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण केल्या त्या मांजर्णे संघाने. आणि या ठिकाणी मांजर्णे संघाची धावसंख्या झाली ती 24 धावा.
आणि हे आऊट झालेलं आहे भाऊ.
जिंकण्यासाठी रानवडे सी संघाला 25 धावांची गरज. 12 चेंडू आणि 25 धावा.
12 चेंडू आणि 25 धावांची आवश्यकता रानवडे संघाला जिंकण्यासाठी. तर रानवडे संघ विजेता होईल का? आपण पब्लिकना विचारूया, रानवडे संघ विजेता होईल का? आणि पब्लिकचं असं म्हणणं आहे की रानवडे संघ हे विजेता होणार, फायनल मारणार. तर आता पाहूया आपण रानवडे संघ कशा प्रकारे फायनल मारतील ते आता आपण पाहूया.
श्री गणेश क्रिकेट संघ हाय शान रानवडे गावाची, शान रानवडे गावाची, शान रानवडे गावाची. राजेश गांधी सावदकर गुरुजी देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची. थोर मोठ्यांचा मान ठेवून जाती खेळाला न रानवडे गावाचा नाव लागलाय हो गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
आता थोड्याच वेळामध्ये सामना चालू होईल.
संघाकडून पहिलं षटक घ्यावं लागतो गोलंदाज फैजाल. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे फैजाल.
आंबेडकर साहेब, गावचे अध्यक्ष, मी यांना विनंती करतो, त्यांनी कृपया व्यासपीठावर विराजमान व्हायचं. आंबेडकर साहेब, यास पहिला चेंडू प्रफुलसाठी पाहूया. प्रफुल यांना समोर काय कामगिरी करतात आणि पुन्हा एकदा
षटकार.
उत्तुंग असा सीमापार षटकार.
आणि प्रफुल भाऊने हा पहिल्या बॉलला पहिला षटकार वाजवलेला आहे. प्रफुल भाऊंची लाल करा बघूया.
साई संघाचे कर्णधार त्वरित नाणेफेकीसाठी यायचं आहे. पाटील यांचा चेंडू प्रफुलसाठी. प्रफुल यांनी लेफ्ट साईडला चढवलेला चेंडू, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात आणि या ठिकाणी दोन धावा पूर्ण केल्या त्या दोन्ही फलंदाजांनी. या दोन धावांच्या मोबदल्यात संघाची वाढती धावसंख्या 8 धावा.
आणि रानवडे संघाचं स्कोअर झाले आहे 8 धावा आणि जिंकण्यासाठी 10 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे.
सामना जिंकत असेल 10 17 धावा.
आणि पुढील चेंडू
पुन्हा एकदा प्रफुल्ल चेंडू काही समजला नाही आणि डिक्लर स्वरूपात
डिक्लर स्वरूपामध्ये एक धावा गेलेली आहे.
जे
प्रफुल भाऊ चांगले खेळत आहेत.
खेळाडू बसलेत, कृपया आतमध्ये बसा, बाहेर बसू नका. कृपया सहकार्य करा, आतमध्ये बसा. या ठिकाणी चालू असणारा फायनलचा सामना मांजरे वर्सेस
हे थांब थांब हे थांब.
फायनलचा मॅच चालू आहे, कृपया सर्व आपल्या आपल्या संघासाठी. आणि प्रफुल्ल यांना चेंडू काही समजला नाही, निर्धाव चेंडू. संघामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल नाही. संघाची धावसंख्या 9 धावा. जिंकण्यासाठी 16 धावांची गरज. 8 चेंडू आणि 16 धावा. पहिल्यांदा प्रफुलसाठी आणि लेफ्ट साईडला चढवलेला चेंडू, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात, परंतु एकच धाव त्यांना घ्यावी लागेल. तर जिंकण्यासाठी 7 चेंडू आणि 15 धावा.
रानवडे संघाला जिंकण्यासाठी 7 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता आहे. ही फायनल जर जिंकायची असेल तर रानवडे संघाला 7 चेंडू आणि 15 धावा हे मारावे लागतील. आता मयूर भाऊ उतरले आहेत आणि मयूर भाऊ आपल्या संघासाठी काय करत पाहूया. आणि मयूरसाठी आणि मयूरने आऊट झालेले आहेत
आणि
आणि मयूर भाऊ हे या बॉलमध्ये आऊट झालेले आहेत.
6 चेंडू आणि 15 धावांची गरज रानवडे संघाला.
6 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता. आणि आता उतरले आहेत कपी भाऊ. कपी भाऊ आपल्या संघासाठी काय करत आहे आता आपण पाहूया. जर जिंकायचं असेल तर 6 चेंडू आणि 15 धावा या ठोकावे लागतील रानवडे संघाला.
आणि आपले अंपायर इथे सज्ज झालेले आहेत.
वैयक्तिक पहिलं शतक घेणार ते अष्टपैलू खेळाडू काय नवीन दादा बाहेर काढण्यासाठी आलेले नवीन डावखुरे फलंदाज कपिल कैप यांचा पुढील चेंडू प्रफुलसाठी पाहूया.
6 बॉल 15 धावांची आवश्यकता.
6 चेंडू आणि 15 धावांची गरज.
नो बॉल.
लेफ्ट साईडला चटकलेला चेंडू डिक्लेअर स्वरूपात नो चेंडू. एकूण 3 धावा. चेंडू सॉरी 13 धावांची गरज
5 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता. स्कोर होतोय, स्कोर होतोय.
आणि 13 धावा. फायनलचा हा रोमांचकारी सामना रानवडे वर्सेस मांजरवणे. मांजरवणे संघाला रानवडे संघाला जिंकण्यासाठी चेंडू आणि 13 धावा.
रानवडे संघ आणि मांजरवणे संघ यांचं हे फायनलचं राऊंड आहे आणि 5 चेंडू 13 धावांची आवश्यकता.
पाहूया पुन्हा एकदा काय 10 धावा करण्याचा फक्त त्या प्रफुल आणि प्रफुल्ल लेफ्ट साईडला चकवलेला चेंडू.
प्रफुल्ल भाऊ आपल्या संघासाठी काय करत आता पाहूया.
एकदा प्रफुल्ल यश मिळाले. दुसऱ्या धावाच्या प्रयत्नात आणि या ठिकाणी धावची चालत ते प्रफुल्ल प्रफुल्ल यांच्या रूपात राणांची गरज. रानवडे संघाला जिंकण्यासाठी
सिद्धांत भाऊ आता आलेले आहेत. प्रफुल्ल भाऊ आऊट झाल्यानंतर सिद्धांत भाऊ आलेले आहेत आणि सिद्धांत भाऊ आपल्या संघासाठी काय करत आहेत यात आपण पाहूया. 4 चेंडू आणि 12 धावांची,
4 चेंडू 12 धावांची गरज.
12 धावांची आवश्यकता.
4 चेंडू आणि 12 धावा. पाहूया पुन्हा एकदा काय स्ट्राईक करेल सिद्धांत. पाहूया आपल्या अनुभवाचा वापर कशा प्रकारे करतात आपल्या संघाला विजयापर्यंत पोहोचतात का. काय त्यांचा
दोन येते, दोन येते.
साईडला एकदा बघलं गेलं दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात, परंतु एकाच धावावर त्यांना समाधान मानावं लागेल.
धाव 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 धाव.
जिंकण्यासाठी 3 चेंडू आणि 11 धावांची गरज.
पाठी कपिने वाटतं पाठीवर मारायला पाहिजे, पाठी राहायला पाहिजे जरा. मारतो कपिल, मारतो कपिल. आणि कपिल भाऊ आपल्या संघासाठी काय करत पाहूया. वातावरण शांत आणि धाव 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 गेलाय. धाव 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 धाव. तीन घे, तीन घे. धाव.
दोन गेले ना?
एक तीन, तीन गेले, तीन.
आणि सिद्धांत भाऊ पुन्हा एकदा सज्ज. 2 बॉल 9 धावांची गरज. नो बॉल आहे, नो बॉल आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, घे. बरोबर बरोबर आहे. फायनल तर आवड आहे बाबा. आणि सिद्धांत भाऊ आपल्या संघासाठी काय करते? अरे उत्तुंग असा षटकार, सिद्धांत भाऊंच्या बॅट मधून हा निघालेला उत्तुंग असा षटकार.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
धावत राहा, धावत राहा.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
अरे पोचवला.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
थोडं बाचाबाची झाली, पाहूया. थोडी बाचाबाची झाली होती, पण पुन्हा सज्ज. 1 बॉल 1 रन पाहिजे. काय निखिल भाऊ, आपण जिंकणार का? रानवडे संघ जिंकणार काय? जिंकणार, रानवडे संघ जिंकणार, फायनल मारणार. चप्पल तुटलेली आहे निखिल भाऊंची अंपायरगिरी करून. 1 बॉल 1 रन पाहिजे. रानवडे संघाला विजेता व्हायचा असेल तर 1 बॉल 1 रन मारावाच लागेल. सिद्धांत भाऊ आपल्या संघासाठी फायनल मारायचे असेल तर सिद्धांत भावांना 1 रन काढावाच लागेल. ए टाय झाले ना मग? 2 घे, 3 घे, 4 धाव, 4 धाव. आणि हे बघा पब्लिक आपला रानवडे धावत आलेला आहे, फायनल मारलेली आहे.
गणपती बाप्पा मोरया. वरडा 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 वरडा. रानवडे संघाने फायनल मारलेले आहे. अशा प्रकारे
फायनल मारलेले आहेत.
सिद्धांत भाऊंचं जेवढे कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सिद्धांत भाऊंना एकदा पुन्हा एकदा उचलून घ्या.
श्री गणेश क्रिकेट संघ हाय शान रानवडे गावाची, शान रानवडे गावाची, शान रानवडे गावाची. राजेश गांधी सावदकर गुरुजी देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची. थोर मोठ्यांचा मान ठेवून जाती खेळाला न रानवडे गावाचा नाव लागलाय हो गाजायला.
अरे कडक कडक. अरे सिद्धांत भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. छान केला, छान केला. हे सिद्धांत, इकडे. रानवडे संघ या ट्रॉफीचं मानकरी ठरलेला आहे.
श्री गणेश cricket क्लब रानवडे आयोजित RCC cup 2024 उत्कृष्ट गोलंदाज ट्रॉफी.
भाऊ बाजूलो. श्री गणेश cricket क्लब रानवडे आयोजित भव्य टेनिस बॉल ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा RCC cup 2024चे मानकरी ठरले आहेत रानवडे संघ. आणि हे बघा दिगंबर भाऊ, दिगंबर भाऊ, आपण रानवडे संघ विजेता झालेला आहे. हे बघा अरविंद भाऊ, या अरविंद भाऊने छान अशी फिल्डिंग केली, त्याच्यामुळेच आपण विजेता झालो. आज अरविंद भाऊंना जेवढं कौतुक करावं तेवढं अरविंद भाऊंचं. हा, टाळ्या ठोका, टाळ्या ठोका.
बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय हो गाजायला. रायगड जिल्ह्यात आयलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
रानवडे संघ विजेता झालाय. रानवडे संघ विजेता झालाय तर तुम्हाला कसं वाटतंय, कसं फील वाटतंय?
आनंद आनंद वाटतंय.
हा?
पहिला वाटतं आनंद.
हा, फर्स्ट नंबर मारल्यामुळे रानवडे संघाला आनंद झालाय. बघा, आनंद गगनात मावत नाही असं झालंय. बघा किती खुश आहेत पब्लिक.